शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे या प्रमुख मागणीसाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून आंदोलन करीत सरकारचे लक्ष वेधण्यात आले. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा, पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत देण्यात यावी यासाठी आंदोलन करण्यात आले. मात्र राज्य सरकारने मदतीच्या घोषणेत फसवणूक केली. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने निषेध म्हणून काळी दिवाळी साजरी केली. यंदा जिल्ह्यात एकशे सहा महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्याने सोयाबीन, कापूस, तूर पिके पूर्णतः खरडून गेली. त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडल्याने शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी अशी ही मागणी यावेळी करण्यात आली.
आज शेतकरी बळीराजा संकटात आहे आणि शासनाचं फार मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष करत आहे आणि शेतकरी आत्महत्याला प्रवृत्त होत आहे. ह्या शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलं आणि जो पस्तीस कोटीचा आम्ही ल शेतकऱ्यांना मदत करणार ती फसवी मदत त्यांनी दिली. हेक्टरी आम्ही पन्नास हजाराची मागणी केली होती. या संदर्भाने आमचा नाशिक येथे मोर्चा झाला होता माननीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली, पण त्यानंतरही शासनाने त्याची दखल न घेता मनमानी कारभार चालवला आणि यवतमाळ जिल्हा हा आत्महत्याग्रस्त जिल्हा, याला विशेष पॅकेज मिळेल असं आमची अपेक्षा होती. कारण या जिल्ह्याला तीन तीन मंत्री असताना तेव्हा क या मंत्र्यांनीसुद्धा दखल न घ्यावं हे आमचं दुर्दैव आहे. त्यासोबत काही तालुके सोडून दिले की ओल्या दुष्काळापासनं. त्यानंतर फळ बागायत ज्यांची आहे ते पी के व्हीकडनं त्यांचे पंचनामे व्हायला पाहिजे नव्हते, ते सुद्धा दिले नाही आहे. विम्याची जी अट घातली आहे ती शेतकऱ्याच्या पदरात काहीही न पडण्यासारखी आहे, कारण असा अफलातून घोषणाचा पाऊस पडतो आणि शेतकऱ्याच्या खात्यात मदत होत आहे असं एकंदरीत आभासी चित्र या युती सरकारने उभं केल्यामुळं आज आम्ही मौन धारण करून सरकारचा निषेध करण्यासाठी ही काळी दिवाळी शेतकऱ्यांसाठी आम्ही करत आहोत. शेतकऱ्यांचं नुसतं शेतीचंच नुकसान नाही झालं, नागरिकांचं नुकसान झालं, जनावरांचं नुकसान झालं, पीक काढणीलाही पीक राहिलं नाही, त्यासाठी सरसकट कर्जमाफी व्हावी ही सुद्धा आमची शासनाकडे मागणी आहे.